हाय, राम राम जी. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. मला आहे ना बस जरा तब्येत बरी नाहीये. हा, रिशू हाय कर दे.
हा, हाय.
<laughs> तर
मम्मी, मी तुझ्यासाठी एक चीज आणली आहे.
काय?
दाखवू का?
हा, दाखव की. काय आणलं? काहीतरी आणलं असेल. काय आणलं रे?
हे ठेवलं इथं.
हो, वा, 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 रुक, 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 रुक. आताच नाही, आताच नाही. त्यासाठी स्पेशल व्हिडिओ, स्पेशल व्हिडिओ येणार आहे तुम्हाला. काहीतरी दाखवायचंय. लपून ठेव, लपून ठेव.
लपलो, लपलो.
लपून ठेव, यांना दाखवायचं नाही आताच. हा, कारण स्पेशल व्हिडिओ सिर्फ फक्त त्याच्यासाठी. आत्ताच नाही दाखवणार, कारण आता स्वयंपाकाचा व्हिडिओ यायला लागलेला आहे. आणि स्वयंपाकाचा व्हिडिओ बघा, कारण जे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे ना स्पेशल वेगळा. 2 मिनिटाचा हो, 4 मिनिटाचा हो, पण वेगळा व्हिडिओ येणार त्याचा. हा, तर आहे ना लय स्पेशल आहे बरं का, लय लय म्हणजे लय. क्यों रिशू?
हा.
स्पेशल किती आहे?
लई.
माझ्यासाठी, तुमच्यासाठी,
लय स्पेशल. सगळ्यांसाठी.
सगळ्यांसाठी आणि तुमच्यासाठी सुद्धा. हा, स्पेशल व्हिडिओ येणार आहे त्याचा. तर ते जाऊ द्या, आता राहू द्या बाजूला. लपून ठेवलं ऋषीने त्याला लपून. हा, ते OTP अभी हटा दे ऋषी, उडे ते. हा, दाखवायचं नाही काय, दाखवायचं नंतर. हा, लपून ठेवलं ना.
हा.
नंतर नंतर जे पण काही आहे ना ते नंतर व्हिडिओ येणार आहे. जाऊ दे आता, व्हिडिओ मोठा होईल लई, कारण आता मी आहे ना आजारी आहे बरं का लई. हा, तरी पण आता रोहन गेलेला आहे ड्युटीला, ऋषी जाणार आहे रात्री. 15 दिवस रात्रपाळी, 15 दिवस दिवस पाळी. हा, तर हे 15 दिवस व्हिडिओमध्ये दिसतं दिवसा आणि मग 15 दिवस दिसत नाही, कारण मग त्याची रात्रपाळी दिवसपाळी चालू असते आणि रोहनची मात्र दिवसपाळीचे. हा, तर आता हे व्हिडिओ आता चालू करते मी. जर का कमी जास्त झाला तर मग रात्रीपर्यंत दाखवला व्हिडिओ मी, तर मग त्यात तुम्हाला रात्रीचे व्हिडिओ म्हणजे रात्रीच्या व्हिडिओमध्ये ह्याच्यातच रोहन पण दिसेल तुम्हाला. दिवसा रिशू, रात्रीचा रोहन आहे. तर हा, तुम्हाला आहे ना <clears throat> मागचा व्हिडिओ पाठवला तर बघा मी, कालचा नाही परवाचा, तर त्याच्यात आपण दाखवल्यात आपल्या आपल्या हा युट्यूब फॅमिली, आपल्या सुना, तुमची वहिनी म्हणा, वहिनी म्हणा, मामी म्हणा, पोरगी म्हणा, काही म्हणा आणि सुना पण म्हणा, जे तुम्हाला जसं वाटेल ना तसं तुम्ही लावू शकता नातं आपलं. हा, जे ज्याच्या म्हणजे वयाने असते ना ते तसं आपले नातं लावा. आणि मस्त पुरी बघून आलेली दोन, ते आता त्यांना अजून काय त्यांची परमिशन नाही ना अजून, त्यांच्या पोरी आहेत. आपल्या सुना झाल्यावर मी तुम्हाला ह्याच्यावर दाखवणार आहेत. आपल्या सुना आपल्या व्हिडिओमध्ये येणार येणार, पण थोडा टाइम आहे. हा हा टाइम आहे, कारण ऋषी रोहनच्या बायका कशा आहेत माहितीये का? कशा आहेत माहितीये का? एक तर ऋषी सारखीच आहे <laughs> सावळी, हा, आणि एक रोहन सारखी आहे गोरीपान. अशा दोन आहेत. जे गुलाबी तुम्हाला एवढं पण सांगते आता, एवढं पण सांगते बरं का, त्या व्हिडिओमध्ये ना त्या थंबनेलला लावलेत बघा, एक तर पिवळा ड्रेस घातलाय ना, ती तर आहे ऋषीची. ऋषी काय रिस्पॉन्स नाही तुझा का बाबा? <laughs> त्याची. आणि जी गुलाबी ड्रेस घातलेली आहे ना पिंक कलरचा, ती आहे रोहनची. आता एवढं सांगितलं बरं का. चला आता 4 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. तर मग मी आहे ना काय करू रे, करू का देख, 4 मिनिटाचा झाला, आता लय मोठा होईल मी दाखवच तर. चला शॉर्टकट मध्ये दाखवत तुम्हाला स्वयंपाक काय काय करायचं आहे. हा हा दाखवणार पूर्ण पूर्ण, पण चांगल्यावाने दाखवते. पण चला स्वयंपाक करते मी, भूक लागली ऋषीला पण. तर चला हे बघा मस्तपैकी कढई ठेवलेली आहे. त्याच्यात राईचं तेल टाकलंय, मस्त राईचं तेल सुद्धा चांगलं झालेलं आहे बघा, पांढरं शिपट. आता आपल्याला बनवायचंय, आज लय दिवसातून बनवते मी पालक आणि ह्या का आलू, ह्या का आलू पालकची सब्जी बनवायची. तर आलू पालक हा तिकडं पण दिसतंय तुम्हाला, मला माहिती आहे तिकडे दिसतंय तुम्हाला, तर इकडे दिसतंय ना. तर हे आपल्याला मिरच्या तळून घ्यायच्यात, लिंबू टाकून मस्तपैकी शिजवणार आहे मी. एवढ्या झणझणीत आणि मस्त आंबट गोड मर करणार आहे का नाही, आंबट आंबट छान, आंबट आणि तिखट अशा. तर आता ह्याच्यासाठी मी कांदा चिरून घेतलेला आहे. तर मला वाटतंय कांदा टाकूनच घेते, कारण तेल लय गरम झालं है ना, तेल लय गरम झालेलं आहे. ते घेते थोडे दिवस अजून करते स्वयंपाक मी, लवकरच आपल्या सुना येतील ऋषी रोहनच्या बायका. ह्या का हिरवी मिरची, लसण आणि अद्रक, हा, आणि हे धनिया आणि टमाटर. धनिया पिवळा झाला पण टाकते आता. हा तर आहे ना आपल्या, म्हणजे तुम्हाला माहिती आहे युट्यूब फॅमिली पहिलं तर तुमचंच आहे सगळ्या त्या, म्हणजे सांगितलंय तुम्हाला कुणाची वहिनी, कुणाची बहीण, कुणाची मामी, कुणाची सुना, काय पण लावा तुम्ही. हा हा, कारण युट्यूब फॅमिली सगळे तुम्ही आपले आपले आहात, त्याच्यामुळं हा सगळं तुमच्यापासूनच आहे बघा. आणि तुम्हाला सगळं सांगत असते मी, जसं पण काय असेल आपल्या बरं का, तसं घ्या समजून. जसं मला बोलायला येतं ना तसे मी बोलते बरं का, त्याच्यात काय लावून नाही काय नाही काय नाही बघा, असंच आहे माझा स्वभाव असा आहे. हा तर चला आता मी बनवते मस्त आलू पालक. हा हिरवी मिरची, लसण, अद्रक.
अद्रक, टमाटर, धनिया. चला हो का, नमक, हळदी आणि मसाला टाकून घेतलेला आहे बरं का. चला आता मस्तपैकी टाकून घेते मी आलू पालक. मस्तपैकी आलू पालकची भाजी बनवायची. आणि मग बनवणारे मिरच्या तळणारे जरा लय तोंडाला चवच नाही राहिली. चला हो का, तेल टाकून घेतलेलं आहे मस्तपैकी. आपल्याला बनवायचंय मिरची लिंबू उकडायची, मस्तपैकी तळून उकडायची. चला आता ह्या का मस्त जिरे तेल गरम झाले आणि मी टाकून घेते जिरं बरं का. जिरं टाकून घेतलं आणि आता मी टाकून घेते ही मिरची. कमी गॅसवरच करायचं बरं का आता, कारण रायचं तेल होतं ना तर मोहरी टाकायची गरज नाही. कारण का माहितीये का, मोहरीचं तेल टाकले आपण ऑलरेडी, त्याच्यामुळे मी टाकणार आहे फक्त जिरं, हळदी आणि मीठ. आता पहिलं हलवून घेते, कमी कमी मध्ये तळून घ्यायचं. हा तुम्ही म्हणत असाल ना मिरच्या, तर ह्या मिरच्या आहेत ना मधून चिर मारली बरं का, दिसत असेल तुम्हाला कशा चिरा मारल्यात मधनं. हे का, हे का अशा चिरा मारून घ्यायच्या बरं का मधनं. आता मीठ टाकते ह्याच्यात जरा कमी ह्याच्यावरच करून घ्यायचंय आपल्याला. आणि लिंबू काय आत्ताच टाकणार नाही, लिंबू नंतर. मीठ टाकलं बरं का आता हे. हा लिंबू टाकणार आहे नंतर. आता हे असं कमी गॅसवरच करायचं सगळं. काही असं झाकून ठेवले बघा. तर चला ह्या असं मस्तपैकी कमी गॅसवरच असं हे करून घ्यायचं बरं का, गॅस जास्त तेज करायचाच नाही. तर अशा मस्त परतून घ्यायच्या चांगल्या. हळदी, मीठ, जिरं टाकून. पालकची भाजी पण आपली मस्त, आलू पालक पण व्हायला लागलेला आहे, है ना. चला आता बघते किती झालं हे. हा छान झालं ते बघा, झालंच ना. तर आज थोड्याशा वेगळ्या पद्धतीच्या ह्या का, हे लिंबू 2 लिंब घेतल्यात बरं का, ह्यातले सगळे मी बी काढल्यात. आता मी ह्यात टाकणार आहे हे, पण त्याच्या आधी आहे ना बी काढल्यात, एखादा असेल तर काढता. ह्या का असं पिळून घ्यायचं, ह्या का लिंबू असं पिळून आणि त्यातच टाकून देणार आहे.
हा, हे का जरा आंबटपणा येईल ना चांगला वाने, जरा तोंडाला चव येईल. मग हे वरण भाता संग, भाकरी संग आणि कशा संग माहितीये का, रोट्यांसंग अगदी छान लागतं खायला. तर एक असे मी बारक्या बारक्या फोडी केलेल्या आहेत एक लिंबाच्या, 4 आणि 4 8 फोडी. हा का असं आता हे टाकलं का. हा आता हे आहे ना, हे लिंब बाकीचे पण असे ह्याच्यात टाकून घेतले बघा मस्तपैकी. आता लिंब पिळून आणि असे टाकून घेतले. मीठ तर आपण टाकलेलं आहे पहिलं. आता ह्याला आहे ना चांगलं होऊन द्यायचं अजून. का दाखवते तुम्हाला जरा काहीतरी नवीन केलंय. हे आहे ना लय गदा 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 हलतंय बघा, हे खालचं त्याने हातच माझा हे व्हायला लागलाय. तर चला आता हे असं थोडंसं आहे ना ह्याला पाण्याचा नंतर शितोडा मारू, चांगलं ह्याला पहिलं शिजून द्या थोडंसं. मस्त आपल्या का पालकची आणि आलूची भाजी. आता मला चमचा दुसरा आणावा लागेल, कारण हे चमचा झाला आंबट आणि तिखट, आणि हे जरा भाजी लागलेली व्हायला. चला आता हे का मस्तपैकी थोडंसं आहे ना पाण्याचा शिपटा, पाण्याचा आहे ना शिपका मारूया थोडासा. हो आता ऋषी लागला शिका मारायला, ऋषी शिकायला लागलाय मागं. हे एवढं पाणी असं लय ना बस. हे आता चांगलं शिजून द्यायचं छानपैकी. मग बघा भाजी संग एवढं छान लागतं ना अगदी लय. अजून टाकू का थोडंसं पाणी, टाकू का? टाकूनच देते. हा का आता हे एवढ्यात आहे ना चांगल्या मिरच्या आणि लिंबू शिजून घेणार आहे मस्त उकडून. आता झाकण ठेवते आणि मला आहे ना रोट्या बनवायच्या. तर आजचं हे असं आता ह्यात काय चमचा मारलाच नाही बरं का. आलू पालक पीठ मळून घेते आता. चला आता बघू आपण मस्तपैकी. ह्या का इकडं तर पालकची भाजी व्हायला लागलेली आहे. हा आणि इकडं आपली मिरची छोकलेली आहे. तर आता मिरचीचं बघू ना काय झालंय. Wow wow wow, मस्त मस्त मस्त. मनाने तोंडातून पाणी हे झालंय बघा, यायला लागलंय मनानेच, कारण ह्याचा आंबट आणि तिखट वास यायला लागलाय ना छानपैकी एकदम एक एवढी एक नंबर. वाव. हा हा तर आहे ना हे का मस्त आज जरा वेगळं केलंय बरं का. हा हे का तर झालेली आहे आता बरं का हे. आता मी काढून ठेवते आणि काढून ठेवून पाणी ठेवते. पाणी कशाला ठेवते माहितीये का, जरा पाणी गरम करते हे पीठ मळायला. भाजी ठेवते ह्या का हे झाकून. झालेली आहे मिरचू आपलं.
झणझणीत पालकची आणि ह्याची भाजी, काय ते पालक आणि आलू. आणि हे आपली अशी मिरची तळली बघा. आता मळत घेते मी पीठ. चला, मस्त गुच्छेमार पीठ तयार. चला आता ह्या का मस्तपैकी हा आलू पालक कशी झाली मस्त भाजी ह्या का, छान छान मस्त झाली आलू पालकची भाजी. हा का. चला. आणि आता रोट्या घेते बनवून मस्तपैकी. छान झालेली आहे भाजी. तर देरी शो मैं थोडा है ना रोटी दिखाव थोडासा. चला आता ह्या का मस्तपैकी लागलेली आहे बरं का, रोट्या झालेल्या आहेत. रिशू जेवायला पण लागलेला आहे. तर आता हे रोट्यांबद्दल माहितीये का, एक कमेंट आली ती मला एक ताईंची बरं का. हा, तर ते त्यांना ताईंना सांगायचंय मला की ताई हरियाणामध्ये हे बघा अशाच रोट्या खात्यात हो, काय करू म्हणजे चुलीवर पण असतात बरं का, गॅसवर पण असतात. पण आता माझं कसं गायची काम असतात, पोरांचे जेवण खावणं जिथल्या तिथं. चार रोट्या ह्याच्या बनवल्या, चार रोट्या परत तेव्हा आल्या त्याच्या बनवल्या. आता सारखं सारखं चुलीवर तर काही <clears throat> बनवू शकत नाही आपण रोट्या. आणि जे आपल्या तिकडच्या चपात्या आहेत ना, चपाती इकडं कोणाला माहिती पण नाही कशा चपात्या असतात आणि कशा बनवतात. तर ह्याच्यामुळे ना इकडचा रिवाज आहे ना, हे बघा, ह्या असाच आहे बघा, ह्या अशा रोट्या शेकावं लागतात आचवर. तर त्याच्यामुळे ह्या अशा रोट्या बनवते मी. आणि नाहीतर आहे ना असं वरती जर भाजल्या ना मी रोट्या तर पोरं अजिबात व खाणार नाहीत. कारण जसं त्यांचा जन्म झालाय ना तसं ते हे अशाच रोट्या, हे बघा ह्या अशाच रोट्या खात्यात बघा. हा, जसा त्यांचा जन्म झालाय तसा. त्यांना जर म्हणलं ना अशी चपाती अशी पोळी बनवून देऊ का, अजिबात नाही. हा परोठा तर खातेल बरं का एखाद्या वेळेस परोठा, पण जर का म्हणलं ना चपाती बनवून आणि भाजी संग खा, अजिबात खाणार नाही. खाशील का?
नाही.
हा नाही बघा असं आहे.
हा, नाही. हाय.
हा हाय, या जेवा जेवा बोलो.
या जेवायला सगळेजण.
हा, इकडे सवय आहे ना अशा रोट्या खायच्या, हे का नाही, त्याच्यामुळं. आणि ह्यांना माहितीच नाही चपाती म्हणजे अशी. तिकडे हा पुण्याला आल हा सब्जी छान बनली.
छान बनली. छान बनली.
हा, आणि जर का पुण्याला जर आले ना तर पुण्याला आल्यावर खात्यात बरं का चपाती अशी पुण्यामध्ये, पण इकडं आल्यावर नाही. पुण्याला मी 4 दिवस 10 दिवस महिनाभर गेले ना असं माहेराला, पोरांना पण घेऊन जाते ना कवा कवा, तर तिकडं खातील, भाकरी खातील, रोट्या चपात्या खातील, हा, पण तिकडं खात्यात, इकडं नाही, त्यांना हे सवयच नाहीये. तर त्याच्यामुळे ताई काय टेन्शन घेऊ नका. ह्या बघा, ह्या हरियाणामध्ये असा रिवाज आहे बघा, भाकरी असंच बनवते ते रोट्या, है ना. तर चला, बोलव की सगळ्यांना जेवायला.
या सगळे जेवायला.
चला आता. हा, आणि छान बनली का भाजी?
छान बनली आहे.
कशी झाली रे?
एकच नंबर.
एकच नंबर चाललंय रिशूचं जेवण. दाखव का ह्या का पुढनं जरा. हे का. त्यांनी घेतलेली आहे. हे फिरव जरा ताट. म्हणून ना. हे बघा का, हा, ह्या का अशा मिरची घेतलेली आहे, पालकची भाजी घेतलेली आहे, आलू पालक आणि घी लावून रोट्या. तर अशा आजचं रिशूचं जेवण चाललेलं आहे. हे का मस्तपैकी.
एकच नंबर बनली सगळं.
हे छान झाले ना? मिरची कशी लागते? मिरची सांग.
एकच नंबर.
जरा वेगळी बनवली रिशू.
हा, छान लागते.
छान लागते ना? आणि हे पालकची भाजी आणि आपल्या रोट्या चालू आहेत बनवायच्या. गॅस चालू होता ना, है ना? कसं बघतोय बघितलं का? मी गॅस कमी नव्हता केला ना, तर रिशू बघतोय नीट. तर चला, घ्या सगळ्यांनी काळजी. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा. मला असं वाटतं ही व्हिडिओ पहिलाच लय मोठा झालेला आहे, रात्रीपर्यंत काय मी ठेवणार नाही रोहन येऊस्तवर. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आहे ना, असंच व्हिडिओ बघत राहावा आणि खरंच लाईक करत जावा. हा, आणि एक स्पेशल व्हिडिओ अजून येणार आहे आपला, ते काहीतरी लय मोठं सरप्राईज आहे. हा, तर ते तुम्हाला मी सांगणार आहे स्पेशल व्हिडिओमध्ये नंतर. हा, घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.
बाय.